शॉर्टसर्किटने आग लागून ट्रक जळून खाक. उत्तर प्रदेश लालगंज येथून रेल्वेचे चाक घेऊन नागपूर करंजी मार्गे मद्रास चेन्नई येथे जात असताना करंजीपासून जवळ असलेल्या धुर्वे यांच्या धाब्याजवळ चालत्या ट्रकने अचानक पेट घेतला. त्यामुळे ट्रक क्रमांक AP 07 U 6345 पूर्णपणे जळून खाक झाला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही आग शॉर्टसर्किटने लागली असल्याचे ट्रक चालक शकील यांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस निरीक्षक नितीन कोयलवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत दोन्ही बाजूची वाहतूक थांबविली. अग्निशामक गाडीला बोलवण्यात आले. अग्निशमन गाडी येण्यास अर्धा ते पाऊण तासात वेळ लागला. तोपर्यंत ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला. अग्निशामक गाडीने आग विझवण्यात आली. या घटनेमुळे जवळपास 1 ते 1.5 तास वाहतूक विस्कळीत झाली होती. आग विझवल्यानंतर गाड्या सोडण्यात आल्या आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIAStar1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Yavatmal.